नमस्कार, मी मंगल तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर सर्वात प्रथम तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या अगदी मनपूर्वक खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. इंग्रजी नवीन वर्षात सर्वात पहिला येणारा सण म्हणजे मकर संक्रांती आणि हा संक्रांतीचा सण सौभाग्यवती स्त्रियांसाठी खूप खास मानला जातो, कारण प्रत्येक स्त्रियांना छानसं तयार व्हायला, मेकअप करायला खूप आवडतं. त्यामुळे मकर संक्रांतीचा सण स्त्रियांसाठी खूप मोठा सण मानला जातो. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मकर संक्रांतीच्या दिवशी सौभाग्यवती स्त्रियांनी कोणत्या रंगाची साडी नेसावी, त्याचबरोबर कोणत्या रंगाची साडी नेसू नये, संक्रांतीसाठी कोणते शुभ रंग आहेत आणि या दिवशी प्रत्येक स्त्रिया बांगड्या भरतात, तर बांगड्या भरताना कोणत्या रंगाच्या बांगड्या भराव्यात किंवा कोणत्या रंगाच्या बांगड्या अजिबात घालू नयेत आणि कोणत्या प्रकारच्या बांगड्या घालाव्यात, अशी बरीचशी माहिती तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर लगेचच आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. यावर्षी मकर संक्रांत सोमवार दिनांक पंधरा जानेवारीला साजरी केली जाणार आहे. पौष महिन्यात जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा हा उत्सव म्हणजेच मकर संक्रांत साजरी केली जाते. या दिवसापासूनच सूर्याचे उत्तरायण सुरू होते, म्हणजे सूर्य हा पूर्वेलाच उगवतो पण तो उत्तरेकडे थोडासा थोडासा झुकलेला दिसतो आणि या संक्रांतीपासूनच वातावरणात थंडी हळूहळू कमी होत जाते आणि या संक्रांतीपासूनच दिवस हा हळूहळू मोठा होत जातो. कारण मकर संक्रांतीच्या आधी दिवस लहान होता आणि रात्र मोठी होती, पण मकर संक्रांतीनंतर दिवस हळूहळू मोठा होत जातो आणि रात्र छोटी होत जाते. तसेच मकर संक्रांतीच्या सणाला स्नान, दान, धर्म, देव देवांचे दर्शन, तप यांना सुद्धा विशेष महत्त्व आहे. या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करणं खूप पुण्यकारक मानलं जातं. तसेच या दिवशी दान केल्याने सर्व प्रकारच्या मनोकामना पूर्ण होतात आणि खूप पुण्य मिळते. तसेच सूर्यदेवांचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि विशेष म्हणजे मकर संक्रांतीचा सण नात्यातील गोडवा वाढवण्यासाठी खूपच महत्त्वाचा मानला जातो, कारण या दिवशी सर्वजण एकमेकांना तिळगुळ देऊन आनंद व्यक्त करतात. तर अशा प्रकारे मकर संक्रांतीचे खूप महत्त्व आहे. पण त्याचबरोबर स्त्रियांसाठी हा सण अतिशय महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी हळदी कुंकवाला विशेष महत्त्व असते, त्यामुळे हा एक सौभाग्यकारक सण म्हटलं तरीसुद्धा चालेल. आणि त्या स्त्रियांना असाही प्रश्न पडलेला असतो की या दिवशी कोणत्या रंगाची साडी नेसावी किंवा कोणत्या रंगाची साडी नेसू नये. तर आपल्या हिंदू धर्मात प्रत्येक रंगाचं वेगळं आणि अनन्यसाधारण असं महत्त्व आहे, कारण प्रत्येक रंग तुम्हाला एक वेगळी ऊर्जा प्रदान करतो आणि काही रंग सकारात्मक शुभदायी लहरी प्रदान करतात, तर काही रंग अशुभसुद्धा मानले जातात, नकारात्मकतेचे प्रतीक मानले जातात. पण आपल्या हिंदू धर्मात काही असे चार पाच रंग आहेत ते खूप शुभ मानले गेले आहेत. प्रत्येक कार्यासाठी किंवा देवकार्यासाठी हे रंग वापरलेच जातात.
त्यामध्ये पहिला रंग आहे तो म्हणजे हिरवा. हिरवा रंग हा सौभाग्याचे प्रतीक मानलं जातं, कारण बघा नवरी लग्नामध्ये हिरवा रंगाचा चुडा भरत असते किंवा महिला लग्न झाल्यानंतर सुद्धा शक्यतो हिरव्या रंगाच्याच बांगड्या हातामध्ये घालतात, कारण त्यामुळे त्यांच्या पतीचं आयुष्य वाढतं असं आपलं हिंदू धर्मशास्त्र सांगतं. हिरवा रंग हा देवीचं प्रतीक आणि सौभाग्याचं लेणं मानला जातो. त्यामुळेच नवरी लग्नाच्या वेळी आपल्या शृंगारात हिरव्या रंगाच्या बांगड्यांचा समावेशही करत असते आणि चुडा भरत असते. नवरीच्या आयुष्यात कायम सुख, समाधान आणि हिरव्या रंगाप्रमाणे ताजेपणा राहावा यासाठी हा रंग वापरला जातो. तसंच त्यामुळे जोडप्याचं वैवाहिक आयुष्य सकारात्मक, प्रेमळ आणि समृद्ध होतं असं सुद्धा म्हटलं जातं. त्याचबरोबर हिरवा रंग हा निसर्गाशी संबंधित असल्यामुळे एक वेगळीच ऊर्जा तुम्हाला मिळते. शास्त्रामध्ये हिरव्या रंगाला खूप महत्त्व आहे. तणावाच्या प्रसंगी हिरव्यागार झाडाकडे किंवा हिरव्यागार गवताकडे काही वेळ तुम्ही मनसोक्त पाहण्यामुळे मन शांत होते. त्यामुळे हिरव्या रंगाचं खूप अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. ज्या प्रकारे निसर्गाने आपल्याला जीवनाचा संदेश दिला आहे त्याच प्रकारे या रंगांशीही आपल्या जीवनाचा संबंध आहे. हिरवा रंग सकारात्मक ऊर्जा आणतो. हा रंग ताण आणि नैराश्य दूर करतो. आपण देवीची ओटी भरताना सुद्धा बघा हिरव्या रंगाचा ब्लाऊज पीस किंवा हिरव्या रंगाची साडी घेतो. त्यावरूनच हिरवा रंग हा किती महत्त्वाचा आहे हे आपल्याला समजते. त्यामुळे शक्य झालं तर तुम्ही हिरव्या रंगाची साडी मकर संक्रांती सणाला आवर्जून नेसा किंवा मग नसेल तर आपल्या हिंदू धर्मशास्त्रात लाल रंगसुद्धा खूप शुभ मानला जातो. आपण रोज रोज देवाची पूजा करताना किंवा कोणतीही पूजा मांडताना आपण पाटावर लाल रंगाचे वस्त्र टाकतो, कारण लाल रंग हा सर्व देवांना त्याचबरोबर माता लक्ष्मीला सुद्धा अत्यंत प्रिय आहे. त्याचबरोबर आपल्या सौभाग्यामधील एक सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुंकू, हे सुद्धा लाल रंगाचंच असतं, कारण सौभाग्यामधील सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हळदी कुंकू. त्यामधील कुंकवाचा रंग हा लाल असतो, त्यामुळे लाल रंगाचं महत्त्वसुद्धा खूप आहे. हा रंग उत्साह, सौभाग्य, उमंग, धैर्य आणि नवीन जीवनाचे प्रतीक मानला जातो. त्यामुळे शक्य असेल तर तुम्ही मकर संक्रांती सणाला किंवा मकर संक्रांतीच्या दिवशी लाल रंगाची साडीसुद्धा नेसू शकता. त्याचबरोबर तुम्ही केशरी रंगाची साडीसुद्धा या दिवशी नेसू शकता, कारण केशरी हा रंग सूर्योदय आणि सूर्यास्ताचा रंग आहे. केशरी रंग हा ज्ञान, त्याग, शुद्धता आणि सेवेचं प्रतीक मानला जातो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सेनेचा ध्वज, रामकृष्ण आणि अर्जुन यांच्या रथांचे ध्वजसुद्धा केशरी रंगाचेच होते, कारण केशरी रंग हा शौर्य, बलिदान आणि वीरता याचे प्रतीक मानला आहे.
त्यामुळे केशरी रंग हा दैवी शक्तीचे प्रतिनिधित्व करतो. या रंगातून सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होत असते. त्यामुळे केशरी रंगाची साडी किंवा कपडे घातल्याने तुम्हाला सुद्धा एक नवीन प्रकारची ऊर्जा मिळते. त्यानंतर येणारा रंग म्हणजे पिवळा. तर आपल्या हिंदू धर्मात बघा, पिवळ्या रंगाच्या कपड्यांना पितांबर म्हटलं जातं. कोणत्याही प्रकारच्या मांगलिक कार्यामध्ये पिवळा रंग जास्त प्रमाणात वापरला जातो. तसेच पूजेमध्ये सुद्धा पिवळा रंग हा खूप शुभ मानला जातो, कारण पिवळा रंग हा सूर्यदेव, मंगळ आणि बृहस्पती यासारख्या ग्रहांचे प्रतिनिधित्व करतात. हे प्रकाश देखील दर्शवतात आणि पिवळा रंग परिधान केल्यामुळे आपला गुरुग्रह सुद्धा बलवान होतो. तसेच सौभाग्यामधील दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हळद. हळदीला जेवढं महत्त्व आपल्या हिंदू धर्मात आहे तेवढेच महत्त्व पिवळ्या रंगाला सुद्धा आहे. त्यामुळे पिवळा रंग हा खूप शुभ मानला जातो. त्यामुळे तुम्ही पिवळ्या रंगाची साडी सुद्धा या दिवशी संक्रांतीला नेसू शकता. त्यानंतर सर्व स्त्री वर्गाच्या किंवा महिला वर्गाच्या आवडीचा रंग म्हणजे गुलाबी. जवळपास प्रत्येक स्त्रीला गुलाबी रंग हा आवडतोच. गुलाबी रंग हा प्रेमाचा रंग मानला जातो. तसेच हा रंग आनंदाचे प्रतीक सुद्धा मानला जातो. गुलाबी रंग हा नेहमी स्त्रियांना जास्त आकर्षित करतो. स्त्रीचं वय काहीही असो तरी त्यांना गुलाबी रंग हा खूप आवडतो. गुलाबी रंगाचे कपडे परिधान केल्यामुळे आपलं मनसुद्धा खूप प्रसन्न होतं आणि वेगळीच एनर्जी आपल्याला मिळत असते. आणि गुलाबी रंगामुळे सुख समाधान येतं, मनसुद्धा शांत राहतं. त्यामुळे गुलाबी रंगाचे एक वेगळे असे अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यामुळे तुम्ही गुलाबी रंगाची साडीसुद्धा संक्रांतीच्या सणाला नेसू शकता. आता मी तुम्हाला जे काही रंग सांगितले आहेत ते शुभ रंग आहेत आणि संक्रांती दिवशी अशा रंगाचे कपडे परिधान केल्यामुळे असे रंग बाहेरची उष्णता शोषून घेतात. म्हणजे मी आतापर्यंत जे रंग सांगितले ते ते डार्क कलर होते किंवा गडद रंग होते, तर तुम्ही अशा रंगाचे कपडेसुद्धा संक्रांतीच्या सणाला घालू शकतात. तर हे जे काही गडद रंग आहेत, डार्क रंग आहेत, अशा रंगाचे कपडे परिधान केल्यामुळे असे रंग बाहेरची उष्णता शोषून घेतात आणि आपले शरीर उबदार ठेवतात. त्यामुळे शक्यतो तुम्ही या रंगाचे कपडे परिधान करा. थंडीपासून आपलं संरक्षण व्हावं म्हणून गडद रंगाचे कपडे या दिवशी घातले जातात. पण त्याचबरोबर तुम्ही या, या दिवशी चिंतामणी कलर, पोपटी कलर, ग्रीन कलर किंवा नेव्ही ब्लू कलर, निळा कलर, तुम्हाला जे काही ह्या दिवशी कलर आवडतात ते तुम्ही या दिवशी घालू शकता. मग तुम्हाला असाही प्रश्न पडला असेल की या दिवशी कोणत्या रंगाची साडी नेसू नये किंवा या दिवशी कोणत्या रंगाचे कपडे घालू नये, तर आपल्या हिंदू परंपरेनुसार संक्रांती देवीने ज्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले असतं तर त्या रंगाची साडी किंवा त्या रंगाचे वस्त्र या दिवशी परिधान करू नये असं सांगितलं जातं. म्हणजेच ही पद्धत बघा खूप पूर्वीपासून चालत आलेली आहे. संक्रांत जवळ आली की प्रत्येक महिलांची चर्चा चालू असते की की यंदा मकर संक्रांत कशावर आलेली आहे, तिने कोणत्या रंगाचे वस्त्र परिधान केले आहे. आपण अशी चर्चा बरेच महिलांमध्ये आपण ऐकत असतो आणि आपण तो रंग पूर्णपणे वर्ज्य करत असतो.
पण यावर्षी म्हणजेच दोन हजार चोवीसमध्ये मकर संक्रांत ही काळ्या रंगावरती आलेली आहे. त्यामुळे यावर्षी संक्रांतीला काळ्या रंगाची साडी आपण चुकूनही नेसायची नाही. आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की आपल्या हिंदू धर्मात काळा रंग हा अशुभ मानला जातो. कोणत्याही देवकार्यात किंवा शुभ कार्यात आपण काळा रंग वापरत नाहीत. पण मकर संक्रांत हा एकमेव असा सण आहे की या दिवशी काळ्या रंगाची साडी ही आवर्जून घातली जाते. पण यंदा संक्रांती देवीने स्वतः काळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले आहे. त्यामुळे आपल्याला यावर्षी म्हणजेच दोन हजार चोवीसमध्ये काळ्या रंगाची साडी किंवा काळ्या रंगाचे कपडे आपल्याला घालता येणार नाही. त्यामुळे चुकूनही तुम्ही हे रंग हा रंग यावर्षी वापरू नका. तसं सांगायचं झालं तर रंगांचं एक जग आहे. रंगाशिवाय जीवन देखील रंगहीन वाटू लागतं. हेच रंग जीवनाला अर्थ प्राप्त करून देतात. रंगाचं वेगवेगळ्या विषयात महत्त्व आहे. अगदी डोळ्यांना शांती देण्यापासून ते आरोग्यापर्यंत रंगांचं वेगळं एक महत्त्व आहे. त्यानंतर बांगड्याबद्दल सांगायचं झालं तर संक्रांतीला प्रत्येक स्त्रिया बांगड्या भरत असतात, सोळा शृंगार करतात. यामध्ये बांगड्यांचा सुद्धा समावेश असतो. त्यामुळे आपल्या हिंदू धर्मशास्त्रात बांगड्यांना सुद्धा खूप महत्त्व आहे. आणि संक्रांतीला सर्व स्त्रिया छान छान काठापदराच्या साड्या घालतात, मंदिरामध्ये विठ्ठल रुक्मिणीला ओवासायला जातात, हळदी कुंकू करतात, तिळगुळ देतात आणि त्यामुळे आपल्या हातामध्ये दोन दोन तरी काचेच्या बांगड्या असल्याच पाहिजेत. त्यातल्या त्यात तुम्ही हिरव्या रंगाच्या बांगड्या घालण्याचा प्रयत्न करा, कारण हिरवा रंग हा शुभ आणि सौभाग्याचं प्रतीक मानला जातो. आणि असे असे सुद्धा म्हणतात की हिरव्या रंगाच्या बांगड्या घातल्यामुळे त्यांच्या सौभाग्यामध्ये सुद्धा वाढ होते, म्हणजे त्यांच्या पतीचे आयुष्य वाढते असे आपले हिंदू धर्मशास्त्र सांगते. त्यामुळे शक्यतो तुम्ही काचेच्या आणि हिरव्या रंगाच्या बांगड्या घाला आणि त्यातल्या त्यात बांगड्या घालताना एका हातामध्ये सहा आणि दुसऱ्या हातामध्ये सात अशा बांगड्या आपल्याला घालायच्या आहेत. हे बांगड्या घालण्याचे काही नियम आहेत, म्हणजेच एका हातामध्ये आपल्याला एक बांगडी जास्त घालायची आहे. आपण कासाराकडे गेल्यानंतर तो आपल्याला सुद्धा अशाच पद्धतीने बांगड्या भरतो, पण तुम्ही घरच्या घरी घालणार असाल तर एका हातामध्ये सहा आणि दुसऱ्या हातामध्ये सात अशा बांगड्या तुम्ही घालू शकता. म्हणजे तुम्ही एक एक डझन जरी बांगड्या घालणार असाल तर एका हातामध्ये बारा आणि दुसऱ्या हातामध्ये तेरा अशा बांगड्या घाला. मी एक तुम्हाला इथे उदाहरण दिलं, तुम्ही यापेक्षा जास्त सुद्धा घालू शकता. फक्त एका हातात एक बांगडी आपल्याला जास्त घालायची आहे. आणि बांगड्या भरल्यानंतर संक्रांतीच्या वेळी त्यामध्ये लाखेचा चुडासुद्धा घालतात. तर हा लाखेचा चुडा शक्यतो तर लातूर, उस्मानाबाद, सोलापूर, पंढरपूर या भागामध्ये लाखेचा चुडा सुवासिनी महिला जास्त प्रमाणात घालतात. तुळजापूरला सुद्धा तुम्ही गेला तर त्या भागामध्ये सुद्धा हा लाखेचा चुडा प्रत्येक स्त्रियांच्या हातामध्ये संक्रांतीच्या सणाला घालायचाच असतो आणि घातलाही जातो. तर बघा, हातामध्ये सर्व सौभाग्यवती स्त्रिया लाखेचा चुडा घालतात, त्याचे खूप अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. त्यामुळे तुमच्या हातामध्ये लाखेचा चुडा हा असायलाच हवा. तो लाखेचा असल्यामुळे जास्त काळ टिकत नाही, पण संक्रांतीचा एक दिवस तरी आपल्या हातामध्ये तो असला तरीसुद्धा तो पुरेसा आहे. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मकर संक्रांतीचे शुभ रंग कोणते आहेत, त्याचबरोबर कोणत्या रंगाची साडी घालायची किंवा कोणत्या रंगाची साडी चुकूनही घालू नये किंवा बांगड्या कोणत्या रंगाच्या घालायच्या आहेत, अशी बरीचशी माहिती देण्याचा आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला प्रयत्न केलेला आहे. तर कसा वाटला आजचा हा व्हिडिओ मला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक व्हिडिओला लाईक नक्कीच करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या फ्रेंड फॅमिलीमध्ये शेअर करायला विसरू नका. तर अजूनही तुमचे काही प्रश्न असतील तर नक्कीच मला कमेंटद्वारे सुद्धा तुम्ही विचारू शकता. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.